रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला एकावन्न अभंग आपण आज अभ्यासणार आहोत. त्या अभंगाचे बोल आहे, सदा माझे डोळा जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयर्या, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, विठो माऊलिये हाची वर देई, संचरुनी राही हृदया माझी, तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सर्व सुख आहे. याचा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, ए देवा, विठ्ठलाला म्हणतात, ए देवा रखुमाईच्या वरा, सर्व काळ माझे डोळे तुझ्या मूर्तीच्या ठिकाणी लागून राहू देत. देवा, तुझे रूप गोड आहे, तुझे नामही मधुर आहे, त्याविषयी सर्व काळ माझ्या मनात प्रेम राहू दे. हे विठाबाई, जे विठ्ठलाला म्हटलेलं आहे, हे विठाबाई आई, हाच वर मला दे की निरंतर माझ्या हृदयात प्रवेश करून राहावे. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, ते तुझ्या पायाच्या ठिकाणी सर्व सुख आहे, म्हणून मला दुसरे काहीही मागायचे नाही, फक्त तुझेच पायाचं दर्शन मला हवं. आता परमेश्वराकडं मागणं मागायचं तर त्याची आठवण राहावी हेच मागणं आपल्याला मागायचं असं. तुकाराम महाराजांच्या आपण का बघ भगवंताकडे जे मागले आपण अभ्यासतो की मागणं काय मागावं हे तुकाराम महाराजांकडून शिकावं. ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये मागितलं, जगामध्ये ते प्रसिद्ध आहे. तुकाराम महाराजांचं सुद्धा मागणं असं अलौकिक आहे. ते स्वतःसाठी काही मागत काय मागतात ते, तर हेच दान दे देवा तुझा विसर. प्रत्येक अभंगामध्ये तुझा विसर होऊ देऊ नको, तुझं दर्शन सतत होऊ दे, एवढं तुकाराम महाराजांमध्ये मागणी मागत असतात. या मायारूपी संसारात मनुष्य काय होतो, विषयासक्त लवकर होतो. म्हणजे लहान बाळाला आईशिवाय दुसरं काही नको असतं, पण तो स्वार्थी पण असतो आणि त्याला खाऊ दिला तर तो दुसऱ्याला देत नाही किंवा दुसऱ्याला वाटा द्यायचा म्हणले की रडायला लागतो. तसा मोठा होतो तसा त्याचा स्वार्थीपणा वाढत जातो. माझं माझं घर, माझी बायको, माझी मुलं, माझा पैसा, नाही का. मग त्या पैशाच्या मोहापायी आईवडिलांना सुद्धा तो सोडायला तयार होतो. तर या विषयासक्त लवकर होण्यामुळं परमेश्वराला तो माणूस लवकर विसरतो. पैसा कमवण्याच्या नादामध्ये काय होतं, लोक पूजा करायला कंटाळा करतात, पोथी वाचायला कंटाळा करतात, मंदिरात जायला कंटाळा करतात. काय मला वेळच.
जेवायला वेळ आहे? आहे. हॉटेलला जायला वेळ आहे? आहे. मित्रांकडं फॅमिलीसह जायला वेळ आहे? आहे. मग मंदिरात का नाही जात? नाही, आवडच. हा जो प्रकार विषयासक्त माणसाचा आहे की माणसाची पंचेंद्रिय आणि मन हे दृश्य वस्तूकडं, भोग्य वस्तूकडं लवकर धाव घेतं. जे दिसतं तेच खरं. मग मला गाडी घेतल्याने आनंद मिळतो, मला फ्लॅट घेतल्याने आनंद मिळतो, मंदिरात जाऊन थोडीच आनंद मिळतो, अशी त्याची भावना असते. भगवंत संत तुकाराम महाराज सांगतात ते की अशा खोट्या सुखाच्या मागे धावताना शेवटी तो दुःख सागरामध्येच पोहोचतो. कारण ही जी सुख आहे ती सगळी खोटी आहेत. मुलं मोठी झाली की निघून जातात. आई वडील वाटतं अरे मी एवढे कष्ट घेतले, एवढा खर्च केला, याला शिकवलं आणि हा परदेशी गेला ना, आता चार चार वर्ष मला भेटायला येत नाही, फोनसुद्धा करत. मुलीला शिकवलं, मोठं केलं, लग्न झालं, ती निघून गेली, नंतर येत सुद्धा नाही, म्हातारा म्हातारी एकटेच राहत. हा जो प्रकार आहे की जे आप जे सुख वाटतं ते नंतर आपल्याला दुःखामध्ये परावर्तित होतं. म्हणून परमेश्वराचं ध्यान करायचं असेल तर आपल्याला लहानपणापासून मुलांना सवय लावली पाहिजे की ज्याच्यामुळे त्यांच्यावर योग्य संस्कार घडतील, त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव राहील. आता परमेश्वराचं ध्यान काय ठेवलं तर देवाची मूर्ती डोळ्यासमोर येत नाही, नाही का? देव काही मनामध्ये ठसत नाही आणि देव दिसत नसल्यामुळे मन तिकडे ओढ घेत नाही. एक मन म्हणतं देव आहे का खरंच, दुसरं मन म्हणतं देव आहे. खूप पोथ्या पुराणं वाचणारे, उपास करणारे लोकांच्या मनामध्ये सुद्धा काही वेळा शंका निर्माण होते, खरंच देव आहे का, आपण करतो ते का उगाचच करतो, इतर लोक मजा करतात तसं मी पण करावी का, बघा ते देवाचं काही करत नाही, ते किती सुखी आहेत, आम्ही आपल्या देवाचं सगळं करतो तरी आमच्या वाटेला दुःखच का, असे अनेक प्रश्न माणसाच्या मनामध्ये येत राहतात. पण हा संभ्रम दूर करायचा असेल तर पूर्ण श्रद्धेने भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. ध्यान केलं तर परमेश्वर नक्कीच दिसेल, पण मन हे चंचल असल्यामुळं ते सहजासहजी साध्य होत नाही. नामदेव महाराज सुद्धा एका अभंगामध्ये सांगतात आहे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बाणा, सांग पंढरी राया काय करू याशी, का रूप ध्यानासी न ये तुझे. नामदेव महाराजांच्या सुद्धा डोळ्यासमोर डोळे मिटले तर पांडुरंगाची मूर्ती येत नव्हती, म्हणून त्यांनी हा अभंग लिहिला. बघ, सगळं नाव गोड आहे, मूर्ती छान आहे, मी भक्ती करतो, पण डोळे मिटल्यावर येत का नाही? तर मन आपलं अस्थिर असतं. आपण डोळे मिटले तर आपल्या जुन्या कुठल्या तरी गोष्टीकडे तो घेऊन जातो.
म्हणून मनाला स्थिर करण्याची पहिली प्रक्रिया आपल्याला शिकता आली पाहिजे. तुकाराम महाराज या जाणीवेतून परमेश्वराला म्हणजे पांडुरंगाला विनंती करता की देवा, माझे दुसरं काहीच मागणं नाही, काय कर, माझे डोळे सदैव तुझे रूप पाहू शकतील असा आशीर्वाद तू मला दे. माझ्या डोळ्यासमोर सदैव तुझी मूर्ती येऊ दे, मनामध्ये सदैव तुझ्याविषयी प्रेम निर्माण होते. तुकाराम महाराजांचं जे मागणं आहे ते मुख्य हे समजून घ्या. आता सगळ्या बाह्य विषयांचा विचार विसर पडून भगवंताचं ध्यान करणं हे संताचं लक्षण आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला हळूहळू हळू प्रयत्न करावे लागतात. ज्याच्या हृदयामध्ये सदैव परमेश्वराचं ध्यान आहे त्या मनुष्याचा जन्म सार्थकी लागला. कारण परमेश्वराच्या हृदयात दर्शन होणे हे मानवी जीवनाचे खरे ध्येय होय. आणि नेमके हेच महत्त्वाचे विसरून हृदयात बाकीच्याच गोष्टींचं जेव्हा आपलं चिंतन करतो तर तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, साठविला हरी जिही हृदय मंदिरी. साठविला म्हणजे काय की हृदयामध्ये त्याची आठवण आली आपल्याला, कधी पण तो साठवलेला माल जसा आपण कधी काढू शकतो तसं भगवंत कधी डोळे म्हटले की दिसला पाहिजे. म्हणजे साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्याची सरली एरझार झाला सफळ व्यापार. त्याची एरझार संपली म्हणजे काय, त्याचा जन्म मृत्यू टळलं. तर एकदा मृत्यू पावला की परमेश्वरामध्ये विलीन होऊन जातो. हरी आला हाता मग कैची भय चिंता, तुका म्हणे हरी काही उरो नेदे उरे. एकदा परमेश्वर तुम्हाला सापडला, त्याचं दर्शन व्हायला लागले की मग तुम्हाला बाकी कोणत्याही गोष्टीची काळजी करायचं कारण नाही. कारण एकदा परमेश्वर हृदयामध्ये उतरला की पुन्हा जन्म घेणे पुन्हा मरणे हे सगळं संपतं. कायमस्वरूपी परमेश्वरामध्ये माणूस तो विलीन होऊन जातो. आणि मग जिवंत असताना सुद्धा षड्रिपू जे आहेत, काम क्रोध लोभ मोह मद मत्सर, हे सगळे त्याच्याजवळ फिरकत नाहीत, कारण त्याच्या हृदयामध्ये परमेश्वराचं सतत ध्यान चालू असतं. म्हणून माणूस दुःखी असला की त्याला देवाकडे सुख मागावं वाटतं आणि थोडा सुखी झाला की तो देवाला विसरतो. पण ज्याच्या हृदयामध्ये सदैव देव आहे त्याला सुख दुःखाच्या पलीकडं तो गेलेला असतो. त्याला कोणत्याच गोष्टीचं सुख आणि कोणत्याच गोष्टीचं दुःख वाटेना असं होतं. आणि तुकाराम महाराज काय सांगतात की तुझे पायी सर्व सुख आहे. त्यांना फक्त पांडुरंगाच्या पायापाशी सुख सापडतं नाही का. म्हणजे माणसाने सुखाची अपेक्षा जर केली तर त्याला पांडुरंगाचे पायच दिसले पाहिजे. आपल्याला सुद्धा सुख काय आहे समजलं नक्की, तर सुख कशात आहे तर भगवंतामध्ये आहे, भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे, भगवंताच्या दर्शनामध्ये आहे. सुरुवातीला तुम्हाला ते पटत नाही, पण जेव्हा हळूहळू तुम्हाला ते जाणवतं की हृदयामध्ये एक दोनदा तुम्हाला भगवंताचं दर्शन झालं की तो जो आनंद तुम्हाला होईल तो जन्मभर टिकतो. कोणत्याही आनंदापेक्षा तो जो हृदयातला आनंद आहे. माणसाला काय तो वरवर जो आनंद आहे, गाडी घेतली वरवर ना, गाडी बिघडली की वाईट वाटतं. फ्लॅट घेतला नाही का, खूप आनंद, सत्यानारायण घातला, सगळ्या किती छान फ्लॅट, किती छान फ्लॅट. आणि नंतर फसवलं, लक्षात आलं बिल्डरने आपल्याला फसवलं की त्या फ्लॅटचा राग यायला लागतो. म्हणजे आजचं सुख हे आपलं कायमस्वरूपी नसतं, पण परमेश्वराचं दर्शन हे मात्र तुम्हाला कायमस्वरूपी सुख देतं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सुद्धा सांगतात, ते सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सगळं सुख कुठं आहे तर पांडुरंगापाशी आहे. म्हणून हे सुखाचं, मग परमेश्वराचं सुख कशाचं? नामस्मरणाचं, नाही का. आणि नामस्मरण करण्यासाठी काय पाहिजे तर आपल्याला त्याची सवय असली पाहिजे. आपण एक अचानक बसलो, नामस्मरण चालू केलं, चला आता कसा दिसतो भगवान, नाही दिसणार ना. तुम्हाला हळूहळू मनाला आवर घालत परमेश्वराची मूर्ती डोळ्यासमोर आणावी लागते, मनाला सवय लावावी लागते. आता मनाला सवय लावायची म्हणजे काय, की मनाच्या विरोधात वागायचं. मनाला वाटलं टी व्ही पाहायचं, मुद्दाम टी व्ही पाहायचं नाही. मनाला वाटलं मित्राशी गप्पा मारायला जायचं, जायचं नाही. मनाला वाटलं नाही आज काहीतरी गुलाबजांबू खावे, जाणीवपूर्वक खायचं नाही. मग मनाच्या लक्षात येतं की आपण जे काही इच्छा करतो या सगळ्या तो करत नाही. मग तो तुम्ही सांगाल तसं ऐकेल, बाबा मला पांडुरंगाचं दर्शन हवं, तर पांडुरंग तुमच्या डोळ्यासमोर उभा राहायला सुरुवात होते. म्हणून मन पहिलं जिंकणं ही शक्य आहे. शक्य आहे का? आहे. हळूहळू कोणतीही गोष्ट आपण मागच्या अभंगात पाहिलं की प्रयत्नांती कोणत्याही गोष्ट अवघड नसते. प्रयत्नाने विषसुद्धा पचन होतं. प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे, असे आपल्याकडे म्हण आहेत. <clears throat> जीवनातला महत्त्वाचा काळ वाया घालू नका. लहानपणापासून परमेश्वराच्या चिंतनाची सवय लागा. तरुण वयामध्ये त्याचा सर्व दुःख पेलण्याचा, जबाबदारी पेलण्यासाठी फायदा होतो. चुकीच्या दिशेने पावलं जात नाही. आणि म्हातारपणी हा कोणत्याच गोष्टीचं दुःख वाटेन असं होतं, शरीर चांगलं राहतं नाही का. तुम्ही जर कोणते संत पाहिले तर त्यांना प्रत्येकाला काही ना काही आजार झालेला आहे. साईबाबा झाले, गजानन महाराज झाले नाही का, प्रत्येकाला आजार काही ना काही झालेला आहे. त्यांना दुःख शारीरिक जे आहे ते झालं. म्हणजे म्हातारपणी शारीरिक दुःख होणारच, ते शरीर आहे, पण ते सहन करण्याचं सुद्धा धैर्य त्या परमेश्वराच्या नामस्मरणाने मिळत राहत. म्हणून सर्वांना विनंती आहे की काय करा तर परमेश्वराच्या नामस्मरणाकडे लक्ष द्या. ज्यांना आजपर्यंत केले नाही त्यांनी आता सवय सुरुवात करायला हरकत नाही. माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना सुद्धा पाठवा.